मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या 14 जुलैच्या होणाऱ्या महा एपिसोडच्या भागामध्ये मित्रांनो, आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की आता सुधा आता खूप खुश असते आणि ती आता सार्थकला म्हणत असते, अरे सार्थक, आता तू असा किती दिवस राहणार आहे आणि आता आपल्या घरी सुखदा आहे आणि ती खूप आनंदी असते. तेव्हा आता सार्थक आता सुधाला म्हणतो की आई, तुला अखेर म्हणायचं काय आहे? तेव्हा आता सुधा आता सार्थकला म्हणत असते, अरे सुखदा ही खूप चांगली मुलगी आहे आणि तू तिच्याबद्दल विचार करू शकते. तेव्हा आता सार्थक आता सुधाला म्हणतो की मी आनंदीच्या शिवाय कोण्या दुसऱ्या मुलीचा आई मी विचारही करू शकत नाही आणि मी शेवटपर्यंत आनंदीचीच वाट बघणार आणि मला कोणत्याही मुलीसोबत लग्न करायचं नाही आहे, असं आता सार्थकने डायरेक्टली आता सुधाला उत्तर देऊन दिलेले असते. आता इकडे दुसऱ्या दिवशी आता ऑफिसमध्ये गेल्याच्यानंतर आता सुखदा आता सार्थकसमोर येते आणि ती आता सार्थकला म्हणत असते की जर आपल्या आयुष्यातील कोणती व्यक्ती जर आपल्या आयुष्यामधून निघून गेली आहे तर आपण खुश राहायचं की नाही राहायचं, आणि जर आपण या विचारातच पडलेलं असतो आणि आपल्या जीवनामध्ये कोणत्या दुसऱ्या व्यक्तीला आणायचं की नाही याचासुद्धा आपल्याला सारखा सारखा विचार येत असतो, असं आता सुखदा आता सार्थकला म्हणत असते. आता इकडे आता सुखदाच्या अशा प्रश्नांवर आता सार्थक हा तिच्याकडे बघतच असतो. पण आता सुखदाच्या मनामध्ये अखेर काय चालू आहे हे मित्रांनो आपल्याला लवकरच कळणार आहे आणि पुढील मालिकेमध्ये नक्कीच आपल्याला एक नवीनच ट्विस्ट पाहायलासुद्धा मिळणार आहे. तर बघत राहा मन धागा धागा जोडते नवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Thank you.